ए आय आणि डिजिटल तंत्रज्ञानाच्या युगातही हाताने केलेल्या कलेची जादू कायम आहे याचा प्रत्यय शेगावात पाहायला मिळतोय संत गजानन महाराजांची तब्बल चाळीस फूट उंच भव्य पेंटिंग कलाकार रवी इंगळे यांनी हाताने साकारली आहे पन्नास फूट उंच इमारतीवर रेखाटलेल्या या अद्भुत चित्राकडे पाहण्यासाठी भाविक आणि कला रसिकांची मोठी गर्दी होत आहे श्रद्धा आणि कलेचा संगम असलेली ही पेंटिंग सध्या शेगावात आकर्षणाचा ठरली आहे नमस्कार मी चित्रकार रवी इंगळे हे आता गजान प्रकट दिनाच्या निमित्तानं मी एक भव्य वॉल पेंटिंग केलेली आहे त्याची सरासरी उंची चाळीस फूट आहे आणि हे पूर्ण सो, सो करताना केलेलं आहे याच्यात याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की पेंटिंग करण्यामागचा की लोकांचं दर्शन व्हायला पाहिजे आणि कलाकार लोकांना या याच्यामधून काही शिकायला मिळालं पाहिजे आता एआयच्या दुनियामध्ये एआय च्या दुनियामध्ये कला कलाकार काही कलाकार लोकांना अशी भीती वाटायला लागली की आपलं ला याच्यामुळे अस्तित्व संपणार का याच्यामुळे अस्तित्व आपलं संपणार नाही कारण की एआयला आपणच केलेलं आहे त्या उद्देशानं या त्या उद्देशाने आपण घाबरायचं नाही त्या उद्देशाने आपण याला घाबरायचं नाही कारण की जे कलाकार करू शकतो ना ते नाही करू शकत एआयला आपण सांगितल्याप्रमाणे करेल तसंच या उद्देशातून फक्त ये त्यार ले ले। से, ले। मी हे भव्य भिंतीचित्र तयार केलेलं आहे आणि याच्यातून बस सरळ आणि साधा सामान्य लोकांना साठी आणि माझ्या माझी सेवा महाराजांच्या अर्पण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केला आणि नेहमी असे प्रयत्न मी करत राहणार धन्यवाद कृपया चॅनल ला सबस्क्राईब करायचं विसरू नका बातमीला लाईक करून शेअर करा धन्यवाद नाही मग किया, <laughs> <दच> किया। <laughs>